नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेची इलेक्शन साडेपाच वर्षानंतर जाहीर झालेलं आहे आणि त्या प्रकारे सर्वच पार्टीने आपापल्या युत्या आपल्यासोबत येणाऱ्या पक्षांची बोलणी चालणी चालू केलेली आहे. आज आम्ही वसई येथे बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी सभापती अजीवजी पाटील यांच्यासोबत बोलण्यासाठी आलेलो आहोत. अ, सरजी नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, आता जी इलेक्शन आले त्यामध्ये तुमची काय स्ट्रॅटेजी चालू आहे?
स्ट्रॅटेजी वगैरे काही नाही. आम्ही दरवेळी सांगतो की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात, त्याच्यात राजकारण कुठे आलं नाही पाहिजे. त्यामुळे दरवेळीप्रमाणे आम्ही सगळ्यांना सांगतो, एकत्र या, गावाच्या विकासासाठी कुठचंही राजकारण न करता आपण निवडणुका लढू किंवा न निवडणुका लढता आपण एकत्र येऊन काम करू. त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. काँग्रेस, शिवसेना आणि सगळ्या अन्य पक्षांशी आमचा संपर्क झालेला आहे आणि त्याच्यावर बोलणी चालू आहेत, सकारात्मक आहेत, करायचं आहे. फक्त एवढंच आहे, युती होतं म्हटल्यानंतर प्रत्येक पक्षाकडे गर्दी वाढते आणि त्याची डोकेदुखी त्या त्या नेत्यांना होते. युती व्हावी, शंभर टक्के जागा बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष काढू शकतात. एकशे पंधराचे एकशे पंधरा ही गॅरंटी आहे. त्यामुळे ती गर्दी झाली आणि अशा वेळी थोडासा काही पक्षांकडे रीग वाढल्यामुळे थोडासा त्यांना प्रेशर येतो, कार्यकर्त्यांचा काही त्यांचा दबाव येतो. त्यात एक अदृश्य शक्ती ही युती होऊ नये म्हणून सामदाम दंडभेद या प्रकारे सगळ्या पक्षांमध्ये आग लावण्याचा प्रयत्न करतो किंवा भडकवण्याचा प्रयत्न करतो. निश्चित बघू, तरी पण जे काय होईल ते चांगलं होईल आणि त्याच्यातनं बहुजन विकास आघाडी आणि त्याच्यासोबत येणारे सगळे जे सहयोगी पक्ष आहेत हे शंभर टक्के जागा काढू शकतात, यात काही आम्हाला वाटत नाही.
तुम्ही आता बोलले की काही अदृश्य शक्ती ही त्यांच्या आपली जी काही युती होत आहे त्यामध्ये खो घालण्याचा प्रयत्न करतात आणि त्या प्रकारे वसई भागामध्ये तिसरी आघाडीची आता थोडीशी जोर देखील दिसायला सुरुवात झालेला आहे. ह्या तिसऱ्या आघाडीमुळे काही तुम्हाला फटका बसवू शकेल असं वाटते का?
मला असं कोणी तिसरं आलं, चौथं आलं, पाचवं आलं, फरक पडेल असं वाटत नाही. कारण येथील जनतेने एकदा अनुभव घेतलेला आहे की कोण कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून काय उपद्व्याप करते हे येथील जनतेला माहिती आहे. त्यामुळे जनता या गोष्टीला बोलणार नाही. या गावाच्या विकासासाठी एक वेगळं पण जपण्यासाठी महाराष्ट्रामध्ये वसई विरारचं एक राजकारण वेगळं होतं. मीरा भाईंदरमध्ये तुम्ही बघितलं असेल का काय परिस्थिती झाली. त्यामुळे मीरा भाईंदरचा एक अनुभव पाठीशी असल्यामुळे येथील जनता ही निश्चित बहुजन विकास आघाडी आणि त्याचे सहयोगी पक्ष ह्यांच्या मागे उपस्थित राहते आणि मला वाटते काही अडचण येणार नाही, ते होणारच. आणि निश्चित अशा काही कामामध्ये असे काही गोष्टी येतातच, तुम्हाला काही गोष्टीला फेस करायलाच लागतो, नाही झाला तर ते होऊ शकत नाही.
आता वसईमध्ये असं बोललं जाते की भारतीय जनता पार्टीने मागचे दोन इलेक्शन जिंकलेले, आता संपूर्ण जोर ते ह्या महानगरपालिकेसाठी लावत आहेत आणि आता त्यांचे मोठमोठे नेते देखील येते आहेत, त्यामुळे बहुजन विकास आघाडीवरती काही फरक पडेल असं वाटते का तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्याकडे जर एवढी केंद्रामध्ये राज्यामध्ये ताकद आहे, एवढं मोठं सगळं त्यांना मिळालेलं आहे, सगळं आहे, मग लहान लहान कार्यकर्त्यांच्या मागे का लागतात? माजी नगरसेवक तर धरायलेच, पण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना फोन करून या या हे देऊ ते देऊ अमुक देऊ तमुक देऊ, अशी त्यांच्यावर नामुष्की आली का? त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही, त्यांच्याकडे उमेदवार नाही. तुम्ही दोन इलेक्शनमध्ये स्वतः साक्षीदार आहात याच्यामध्ये की पेड कार्यकर्ते असतात, पैसे देऊन कामाला माणसं लावतात, बाहेरून सगळे त्यांचे आलेले असतात, तुम्ही बघितलं असेल अनोळखी लोक असतात आणि असे घेऊन ते काम करत असतात. त्यामुळे त्यांना निश्चित इकडून तिकडून हात मारायला लागतं, प्रलोभनं देतात. सामदाम दंडभेद मगाशी मी म्हटलो तसं, तुझं घर अमुक आहे, तुझं हे अडचण आहे, तुझी ते प्रॉब्लेम आहे, तुझं ते आहे, बघ, नाही तर असे सगळं वेगवेगळे खंडे वापरून करायचा प्रयत्न करतात आणि प्रत्येकाला आपापलं मत असतं, त्याप्रमाणे तो वागत असतो, त्याच्यामध्ये काही नाही. राजकारणामध्ये या गोष्टी होत असतात, त्यामुळे बी जे पी ते करणार, भारतामध्ये करतात, त्याला वसई तालुका अपवाद असण्याचा शक्यता नाही, ते करणार. आणि ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरूनच आम्ही फेस करत असतो. परंतु तुम्ही जर बघितलं का आमची मतं बघितली तर वसई तालुक्यामध्ये आम्ही जे आहेत म्हणजे भाजप विरोधी जे आम्ही एकत्र आहोत त्यांची मतं तुम्ही जर बघितली तर निश्चित विधानसभेला तुम्ही ते गणित बघा तर तुम्हाला लक्षात येईल का आम्ही उजवे आहोत इकडे, आणि हे त्यांना माहिती असल्याकारणाने ते या सगळ्या गोष्टीमध्ये खोट टाकण्याचा प्रयत्न करतात.
बहुजन विकास आघाडीचे काही माजी नगरसेवक, सभापती आणि आता काही कार्यकर्त्यांना देखील त्यांनी नेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि अजून देखील काही जाणार असं बोलतायत. ह्या सर्व जाण्याने बहुजन विकास आघाडीवरती काही फरक पडेल असं तुम्हाला वाटते का?
शेवटी बघा, कार्यकर्ता आपला आहे, तो जाण्याने भले विधानसभेला त्याच्या भागामध्ये तो ताकद दाखवू शकला नाही किंवा मतं मिळाली नाही, बरोबर आहे, परंतु तो किती लहान असला त्याच्याकडे एक मत जरी असेल तरी जाण्याने वाईट वाटणारच आहे. वाईट वाटण्याचे कारणं वेगवेगळी असतात, वेगवेगळ्या कारणाने वाईट वाटू शकतो. का त्यांनी केलेली मेहनत असेल, त्यांनी केलेले पक्षावर उपकार असतील, त्याच्यावर पक्षाने केलेले उपकार असतील, असे वेगवेगळे विषय असू शकतात.
अनेक म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आलेले असतात, त्याप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे ती कारणं पण वेगवेगळी असतात जाण्यामागे आणि त्यांना तो हक्क आहे इकडून तिकडे जाण्याचा. मात्र जनतेला काय पाहिजे, जनतेचं काय आहे, आणि मी एखादा गोष्ट करत असताना ती समाजहितासाठी जर करत असेल तर वेगळा विषय असतो, परंतु मी जर कुठेतरी घाबरून किंवा लोभाला बळी पडून किंवा असेल तर मग त्याच्यावर जनतेचं बारीक लक्ष असते आणि या निवडणुकीमध्ये त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळेल.
मागे आम्ही बीजेपीच्या काही नेते मंडळांना विचारलं की वसईमध्ये जे काही अनऑथराईज आता जी घरं आहेत, जुनं जुने घरं ही ग्रामपंचायत कालापासून आहेत आणि ज्या वेळेला महानगरपालिका झाल्यामुळे ते देखील याच्यात सामावून घेतली गेली, परंतु आता काही घरांना नोटीस येऊ लागले आहेत, काही घरांना नवीन पुन्हा ते घर जर रिपेअरिंग करायचं असेल तरी देखील महानगरपालिकेचं नोटीस येतात. तर त्यावेळेला त्यांनी असं बोलले की एवढ्या वर्षात बहुजन विकास आघाडीने का नाही केलं, यावरती तुम्ही काय सांगाल?
एक असं आहे की आग लावायची आणि मग बंब घेऊन जायचं विजवाला, हा या बीजेपीच्या आमदारांचा प्रयत्न आहे. विधानसभेमध्ये यांनी हे काम केलं, त्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं, प्रश्न विचारला काय एकोणपन्नास टक्के वसईमध्ये बांधकामं अनधिकृत आहे, म्हणजे हात दाखवून अवलक्षण केलं आणि नाईलाजास्तव अधिकाऱ्यांना आदेश द्यावे लागले की ह्याच्यावर कारवाई करा आणि त्या अनुषंगाने ही कारवाई चालू झालेली आहे. कारण कसं आहे की जे ग्रामीण भाग होता त्यावेळी ग्रामपंचायती होत्या, त्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीच्या परवानगी घेऊन घरं बांधलेली आहेत. कायद्याने असं आहे का ग्रामपंचायतला अधिकार नसतो. ग्रामपंचायत काय सांगते, आमची एनओसी आहे, कलेक्टरची परमिशन घेऊन तुम्ही बांधावं. तर त्यावेळी कलेक्टर होते, सिडको होतं, त्यामुळे कोणी घेतलं नाही, त्यांनी घरं बांधली. शेवटी घरं वाढलं, कुटुंब वाढलं, तर त्यांना घरं बांधणं गरजेचं होतं. मग अशी लोकांना वेठीला धरण्यासाठी हात दाखवून अवलक्षण करायचं, तसं गरज नसताना तो प्रश्न कोणी महाराष्ट्रामध्ये विचारत नाही आमदार, कारण त्यांना माहिती आहे का आपल्या गावातल्याच लोकांना त्याचा त्रास होईल, असा जाणून बुजून प्रश्न विचारला गेला आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी कारवाई चालू केली. आता मग आग लावायची आणि आता बंब घेऊन जायचं का आम्ही ते विझवतो असं दाखवायचं, हे फार चुकीचं आहे. ही चुकीची प्रथा चालू झालेली आहे आणि मला वाटते आता त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन अजून एक नवीन गोष्ट त्यांनी केलेली आहे का दोन दिवसापूर्वी सतरा तारखेला एक अमेंडमेंट आली का तुम्ही पूर्वी असं होतं का पदावर असताना तुम्ही जर अनधिकृत केलं तर तुमच्यावर कारवाई होत होती, आता त्यांनी अशी आले का आतापर्यंत तुम्ही काय अनधिकृत केले आहे काय, म्हणजे आमचे स्थानिक लोक आहेत त्यांची घराची कोणाचीही परवानगी नसेल, फार कमी लोकांची परवानगी असेल, त्या अशा सगळ्या लोकांना अनधिकृत धरून त्यांना डिस्क्वालिफाय करू शकतात, स्क्रुटिनीमध्ये त्यांना बाद करू शकतात, असा एक नवीन कायदा दोन दिवसापूर्वी त्यांनी आणलेला आहे. त्यामुळे निवडणुकीत उभे राहणाऱ्या स्थानिकांना फार मोठा संकटाला सामना करावा लागणार आहे आणि ही नीती जी ठराविक लोकांची आहे त्याला काय सांगावं मला कळत नाही, परंतु हे जे काही आहे स्थानिक माणसांवर हे जे काय बालंट आलेलं आहे त्याला सर्वस्वी हे ठरवून यांनी केलेली कृती आहे.
मागे वसईचे एक वर्षभरात रस्त्याची जी हालत खराब झालेली आहे, चाळण झालेली, त्यावरती बहुजन विकास आघाडीने भव्य मोर्चा देखील काढला, परंतु आजपर्यंत हे खड्डे आणि तो रस्ता अजून सुधारलेला दिसत नाही. त्याबद्दल तुम्ही इलेक्शनमध्ये काही जोर घेणार आहात का?
बहुजन विकास आघाडी सत्तेत असताना दरवेळी कामं काढली जायची. एक तर मुळामध्ये वसई विरार महापालिकेचं बजेट फार कमी आहे, म्हणजे प्रत्यक्षात काम करायला पाच सहाशे कोटी रुपये पण नसतात, त्याच्यात अनेक खर्च असतात. मुंबई महानगरपालिका पन्नास हजार कोटीचं तिचं बजेट आहे आणि मुंबई महानगरपालिकेचं क्षेत्र आणि वसई पालिकेचं क्षेत्र जवळपास सारखंच आहे आणि हे नवीन नवीन आहेत, त्यामुळे न सगळ्या गोष्टी नव्याने कराव्या लागतात. तिकडे तर फक्त जुनंच आहे आणि त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी कराव्या लागतात. तरीसुद्धा प्रायोरिटी पाणी असेल, आरोग्य असेल, मलनिस्सरण असेल, कचरा असेल, शाळा असतील किंवा रोड वगैरे ह्याला प्रायोरिटी दिली गेली. आणि हे देत असताना छोट्या मोठे पॅचवर्क, नवीन जिकडे रस्ता आहे तिकडे नवीन हे करण्याचा प्रयत्न करत होता करत अस होती आणि त्यावेळी ह्यांचीच मोठी मोठी आंदोलनं असायची. परंतु ह्यांनी जाणून बुजून काही नवीन रस्ते मंजूर झालेले त्याची कामं चालू करायची होती, काही कॉन्क्रीट रोड होते ते चालू करायचे होते, परंतु जर ते तसं केलं असतं तर त्याचं क्रेडिट बहुजन विकास आघाडीला मिळालं असतं. म्हणून यांनी जाणून बुजून ते लेट केलं, जेणेकरून लेट झाल्यामुळे रस्त्यामध्ये खड्डे झाले आणि मग खड्डे झाल्यानंतर स्थानिक बऱ्याचशा लोकांना अजून सत्तेमध्ये महापालिकेमध्ये बहुजन विकास आघाडी असाच ग्रह आहे आणि त्याचं खापर हे जाणून बुजून असंच फोडायचे, काय लोकांनी काय केलं नाही काय केलं नाही असं, आणि जाणून बुजून दुर्लक्ष केलं आणि होऊन दिलं नाही. आणि मोठे खड्डे होऊन मग कामं काढायची आणि मग आलेले कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यात नवीन सांगायला नको. ही पद्धत आहे यांची जी आहे ती आम्ही सत्तेत तर शेवटी आम्ही येणारच आहोत, आम्ही आणि आमचे सहकारी पक्ष, तर त्याच्यावर निश्चित जी काही उपाययोजना करायची आहे ती आम्ही करणारच आहोत. चालू असलेली जी कामं होती त्यांनी बंद केली, जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्नही केला. तुम्ही सगळ्या ठिकाणी बघाल तर कुठेही पॉझिटिव्ह काम कर केलं नाही, आणण्यासाठी नाही थांबवण्यासाठी यांनी कामं केलं. आणि आता जी बहुजन विकास आघाडीने जी आतापर्यंत केलेली कामं होते किंवा मंजूर केलेली होती किंवा पाठपुरावा केलेल्या कामं आहेत त्या निवडणुकीच्या तोंडावर कामं पालिकेची, परंतु श्रीफळ वाढवायला हे सगळे पुढे पुढे आले, प्रसिद्धी दिली. प्रत्यक्षात मोठा म्हणजे दलित वस्तीतला पैसा देखील चांगल्या विकासकाच्या ठिकाणी रस्ता बनवण्यासाठी खर्च केला, अशी देखील उदाहरणं आहेत. तर यांच्याबद्दल अधिक काय सांगायला नको.
बोलावं तेवढं कमीच आहे. ह्याची सगळी उत्तरं इलेक्शनमध्ये आम्ही देऊच त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्याला या समस्येतनं सुटका करण्यासाठी अजून फक्त तुम्हाला एक महिना थांबायचा आहे. नंतर निश्चित बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष येतील आणि ते निश्चित येथील जनतेला योग्य ते सहकार्य करतील.
तर अजीव पाटील यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही जे काही कामं मंजूर केलेली ती कामं देखील आता थांबवली जात आहेत. त्याच प्रकारे ज्या प्रकारे वसई विरारमध्ये एका वर्षात कामं व्हायला पाहिजे होती ती कामं होत नाही, त्यामुळे आता लोकांना समजत आहे. म्हणून लोकांनी आता फक्त काही दिवसावरतीच ह्या महानगरपालिकेमध्ये पुन्हा आमचीच सत्ता येईल आणि आम्ही लोकांना जसं पाहिजे तसंच काम करू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.